मंडळी, sharad pawar हे महाराष्ट्रासह भारताच्या राजकारणातलं चर्चेतलं नाव. sharad pawar सध्या विरोधी पक्षाच्या भूमिकेत असले तरी अनेकदा सत्ताधारी भाजपचे नेते व खुद्द पंतप्रधान सुद्धा त्यांचा पाण्याचा ग्लास स्वतः भरून देतात हे सर्वांनी पाहिलं असेलच. मात्र याच शरद पवारांवर एक असाही आरोप होतो की शरद पवार हे जातीयवादी राजकारण करतात, ते जातीयवादी आहेत. कारण शरद पवारांचे एकूण राजकारण जर पाहिलं तर अनेकदा ते जातीयवादी कसे आहेत हे ते सांगतात, तर अनेकदा ते कसे जातीयवादी नाहीत हे सुद्धा त्यांचे समर्थक सांगत असतात. आज याच मुद्द्यावर आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत की शरद पवारांनी खरंच जातीयवादी राजकारण केलंय का? त्यांना मराठा स्ट्रॉंग मॅन असं का म्हटलं गेलं? ओबीसी आरक्षण देऊन शरद पवारांनी खरंच बाकींवर अन्याय केला का? अगदी मंडळी, सहकार ते राजकारणात शरद पवार यांचं राजकारण कायम याच भोवती का फिरत राहिलेले आणि शरद पवारांवरचा ते जातीयवादी राजकारण खरंच करतात का हा आरोप खरा की खोटा, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहता vishaych bhari. मंडळी, sharad pawar यांच्या भोवती सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांची कायम गर्दी राहत आली आहे. पक्ष व विचारधारा सोडून आजही या वयात शरद पवारांचा सल्ला ते अजूनही कितीतरी गोष्टी सर्वच राजकारणी त्यांच्याकडून घेत असतात आणि यामुळे महाराष्ट्रासह भारतात त्यांचे राजकीय वलय हे कायम चर्चेत असतात. मात्र यात शरद पवारांचं राजकारण जातीयवादी असतं आणि तसं का म्हटलं जातं हे आता आपण पाहूयात. सर्वप्रथम जर पाहिलं तर राज ठाकरेंनी त्यांच्या पूर्वीच्या भाषणातून अनेकदा शरद पवारांवर अशी टीका केली होती की या महाराष्ट्रात जर जातीयवादाचं राजकारण कुणी सुरू केलं असेल तर शरद पवारांनी. कारण यापूर्वी राज्यात मराठा ब्राह्मण वाद होता, मात्र शरद पवारांपासून राज्यात मराठा ओबीसी हा वाद देखील सुरू झाला. आता त्यामुळे शरद पवारांचे हे राजकारण जातीयवादी आहे असं राज ठाकरे म्हणाले होते. आणि यापुढे sambhaji brigade असेल किंवा मराठा सेवा संघ या दोन संघटना शरद पवारांशी जोडल्या गेल्यात असं कायम बोललं जातं. अगदी अनेकदा या दोन्ही संघटनांचे लोक हे अगदी शरद पवारांशी सल्लामसलत करतात किंवा ते भेटतात, यामुळे सुद्धा sharad pawar मराठा लॉबीला झुकतं माप देतात किंवा बहुजन विरुद्ध ब्राह्मण मुद्द्याला खतपाणी घालतात असं बोललं जातं. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडचे pravin gaikvas यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर pravin gaikvas शरद पवारांना भेटले होते. त्यांनीही या गोष्टी होऊ नये त्याचा विरोध केला होता. आणि sambhaji brigade तसेच मराठा सेवा संघाला शरद पवारांची मदत होत असते किंवा ते जे काही करतील त्यांच्यात पवारांचा हात असतो अशी टीका sharad pawar विरोध करत राहतात. मंडळी, यापुढे जर उदाहरण द्यायचं झालं तर मंडळी, शरद पवारांनी मराठा विरुद्ध ओबीसी या मुद्द्यात chagan bhujbalांच्या मदतीने ओबीसी आरक्षण दिलं होतं आणि sharad pawar मुख्यमंत्री असताना मंडल आयोग लागू झाला होता आणि त्या आयोगाला तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनी मान्यता दिली होती आणि त्यामुळे अगदी ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं होतं. मात्र यानंतर शरद पवारांवर मराठा समाज नाराज झाला होता, त्यामुळे अगदी sharad pawar ओबीसींच्या बाजूने कसे आहेत या टीका त्यांच्यावर होऊ लागल्या होत्या. आता त्यावेळी chagan bhujbal तसेच ओबीसी आरक्षण यामुळे sharad pawar जातीयवादी राजकारण करत आहेत अशी टीका तेव्हा होत होती व आजही ती होत आहे. या पुढचा जर मुद्दा मंडळी घ्यायचा झाला तर शरद पवारांच्या बहुतांश संस्था किंवा त्यांना जोडलेल्या संघटना किंवा तेथील सिस्टीम ही मराठा लॉबीच्या अंडर आहे. सहकार असो की कोणतीही संघटना, तिथे शरद पवारांनी मराठा समाजाच्या लोकांकडे अधिकार ठेवलेत असं बोललं जातं. आता यामुळे फक्त राजकारणच नाही तर सहकारात सुद्धा sharad pawar मराठा बहुल राजकारण करतात हा आरोप त्यांच्यावर कायम होतो. आणि यातच ब्राह्मण तसेच ओबीसी व मराठा या तीनही मुद्द्यांवर शरद पवारांनी त्या त्यावेळेस केलेली विधानेही चर्चेत राहिलेली आहेत.
आता त्यामुळे ही त्यांच्यावर ते जातीयवादी आहेत असा आरोप होतो. आता हे एका बाजूला जरी असलं तरी शरद पवार कसे जातीयवादी नाहीत याबद्दलही अनेकदा बोललं जातं. कारण मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरावरून बराच गदारोळ तेव्हा झाला होता आणि 1978ला शरद पवार मुख्यमंत्री झाल्यापासून मराठवाडा विद्यापीठाच्या ह्या नामांतराचा विषय चालला होता. त्यासाठी शरद पवारांनी खूप प्रयत्नही केले, मात्र त्यावेळेस झालेला विरोध यामुळे पवारांनी तो प्रश्न पुन्हा एकदा बाजूला ठेवला. मात्र पुढे 1988ला शरद पवार पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी नामांतराऐवजी नामविस्तार करायच्या सूचना दिल्या. आता यातच त्यांनी सत्ता गेली तरी बेहत्तर असं म्हणत भावनिक आवाहन केलं होतं आणि नामांतराचं महत्त्व तसेच सामाजिक ऐक्याची भूमिका यातून त्यांनी तेव्हा स्पष्ट केली होती. अगदी त्या काळात त्यांनी अनेक सरपंच व विद्यार्थ्यांच्या गाठीभेटी घेत महत्त्व समजून घेतलं, समजून दिलं आणि त्या 16 वर्षानंतर शरद पवारांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर केलं. मात्र याचा त्यांना फटका राजकारणात बसला आणि त्यांची सत्ता गेली होती. या एका मुद्द्यामुळे दलित समाजाचे नेते आणि शरद पवार यांमध्ये एक राजकीय सामंजस्य आल्याचं बोललं गेलं. तर मंडळी, दुसऱ्या बाजूला आता राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र रंगवलं जात असलं तरी शरद पवारांनी अनेक ओबीसी नेत्यांना पाठबळ दिल्याचं बोललं जातंय. आता यातच पवारांवर जो मराठा नेत्यांनाच पुढे आणल्याचा आरोप जो होतो तर तोही त्यांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केला असं दिसून येतं. कारण jitendra aavhad हे वंजारी समाजाचे, त्यांना त्यांनी मोठं करत मंत्रिपदही दिलं होतं. तिकडे chagan bhujbal आंना तर उपमुख्यमंत्रीही केलं होतं आणि कितीतरी मंत्रिपदेही त्यांना दिली होती. पुढे dhananjay munde हे वंजारी समाजाचे, यांनाही ताकद देऊन शरद पवार यांनी प्रवाहात आणलं, मुख्य प्रवाहात आणलं. अगदी बाबा सिद्दीकी असतील, hasan mushrif असतील किंवा अजून कितीतरी असे नेते ज्यांना शरद पवारांनी पुढे आणून दाखवून दिलं की त्यांच्याकडे जातीयवादी राजकारण चालत नाही. आता मंडळी, या नेत्यांना दिलेली ही ताकद, मंत्रिपदे यावरून पवार हे जातीयवादी मंडळी नाहीत अशी चर्चा दुसऱ्या बाजूला होत असते आणि यातच पक्षात विविध जातींचे सेल तयार करून त्यांनी सर्व जाती धर्मियांना एकत्र करून ते जातीयवादी नाहीत हा संदेश पोहोचवण्याचं काम केल्याचं बोललं जातं. मंडळी, शरद पवारांचे राजकारण हे कायम चर्चेचा विषय ठरलेले आहे. कारण ब्राह्मण, मराठा तसेच ओबीसी यात घडलेल्या घटनांवर त्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांच्या पक्षाच्या विचारधारेशी संबंधित केलेली वक्तव्ये आणि त्यामुळे त्यांच्यावर होणारी टीका ही कायम चर्चेत असते. मात्र दुसरीकडे त्यांनी विविध जाती पातींच्या नेत्यांना पक्षात दिलेलं स्थान, अगदी मंत्रिपदे तसेच नामांतरासारखे प्रश्न असोत किंवा आरक्षणासारखे मुद्दे, यावरून त्यांचं हे एकूण राजकारण हे खरंच जातीयवादी आहे की नाही यावर मंडळी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला अशाच व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.